नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डिजिधन योजनेअंतर्गत भाग्यवान ग्राहक आणि व्यापाऱ्यांसाठीच्या योजनांची सोडत राष्ट्रपतींच्या हस्ते जाहीर. भारत के वीर या पोर्टल आणि मोबाईल ॲपचा केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. शूरवीर आणि शहीदांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करता येणार. श्रीनगर लोकसभा पोटनिवडणुकीदरम्यान हिंसक घटना, सहा जण मृत्युमुखी. साखर उद्योगापुढच्या समस्या सोडवण्यासाठी शासन सकारात्मक, मुख्यमंत्री पंधरा दिवसात धोरण तयार करणार. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र सुरक्षित आणि फेरफार करता येण्याजोगी नाहीत, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. भारतात शरिया अर्थात व्याजमुक्त इस्लामिक बँकिंग सुरू करण्यासाठी कोणतीही कालमर्यादा निश्चित नाही, रिझर्व्ह बँक. गोहत्या थांबवण्यासाठी देशपातळीवर गोहत्या बंदी कायदा असावा अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी असल्याचं मोहन भागवत यांचं प्रतिपादन. सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि women's hockey world league semifinal स्पर्धेसाठी भारतीय महिला हॉकी संघाचं स्थान निश्चित. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजनेतल्या विजेत्यांची सोडत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत काढण्यात आली. राष्ट्रपती भवन इथं झालेल्या एका कार्यक्रमात व्यवहार झालेल्या बँकेचं नाव आणि व्यवहाराचा तपशील सांगून ही सोडत जाहीर करण्यात आली.
So now we come to the lucky draw proper. Merchant mega draw. Third prize will start with Coming we are getting started.
रोखीचा कमीत कमी वापर करण्याच्या अभियानाला सर्व नागरिकांनी पाठिंबा देण्याचं आवाहन राष्ट्रपतींनी केलं. भारत डिजिटल क्रांतीच्या दिशेनं आगेकूच करत असून डिजिटल व्यवहाराला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं घेतलेला हा पुढाकार समाजातल्या सर्वच स्तरांच्या सहभागानं पुढेही चालूच ठेवण्याची आवश्यकता राष्ट्रपतींनी व्यक्त केली.
तीन भाग्यवान ग्राहकांना एक कोटी पन्नास लाख आणि पंचवीस लाख अशी बक्षिसं, तर तीन भाग्यवान व्यापाऱ्यांसाठी पन्नास लाख, पंचवीस लाख आणि बारा लाखांची बक्षिसं जाहीर करण्यात आली. या विजेत्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं पंचवीस डिसेंबरला या योजनेची घोषणा केली होती. भारत के वीर या पोर्टल आणि मोबाईल ॲपचा आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते प्रारंभ झाला. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या शौर्यदिन कार्यक्रमात आज हे उद्घाटन करण्यात आलं. चित्रपट अभिनेता अक्षय कुमार यावेळी उपस्थित होता. या पोर्टलद्वारे शूरवीरांना तसंच शहीदाच्या कुटुंबियांना सर्वसामान्य आर्थिक मदत करता येऊ शकेल. भारत के वीर या निधीचं एका समितीद्वारे व्यवस्थापन करण्यात येणार आहे. ही समिती गरजेच्या आधारावर शहीदाच्या कुटुंबियांना न्यायपद्धतीनं ह्या निधीचं वाटप करेल. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर लोकसभा मतदारसंघात आज झालेल्या पोटनिवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. त्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय, तर शंभरहून अधिक सुरक्षा दलाचे जवान जखमी झालेत. या पोटनिवडणुकीदरम्यान केवळ साडेसहा टक्के मतदान झाल्याची माहिती राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी शंतनू यांनी आज श्रीनगर इथे दिली. पन्नास ते शंभर मतदान केंद्रांवर फेरमतदान होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. अनंतनाग लोकसभा पोटनिवडणुकीसाठी बारा एप्रिलला मतदान होणार असून हे मोठं आव्हान ठरण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली. दिल्ली, हिमाचल प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल, आसाम, झारखंड या राज्यात प्रत्येकी एक, तर मध्य प्रदेश आणि कर्नाटकमध्ये प्रत्येकी दोन विधानसभा मतदारसंघातही आज पोटनिवडणूक झाली. अडचणीत असलेल्या साखर कारखान्यांच्या कर्जाच्या पुनर्गठन आणि शासकीय हमी देण्याबाबत वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून येत्या पंधरा दिवसात धोरण तयार करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. तसंच साखर कारखान्यांकडील स्वनिर्मित वीज वापरावरील विद्युत दर आणि वीज खरेदी कराराबाबत ऊर्जा सचिवांच्या अध्यक्षतेखाली अधिकाऱ्यांची समिती नेमून सकारात्मक निर्णय घेणार असल्याचंही ते म्हणाले. मुंबईत आज साखर उद्योगांच्या प्रश्नांसंदर्भात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला खासदार शरद पवार, सहकार मंत्री सुभाष देशमुख, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे, साखर फेडरेशनचे अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्यासह राज्य उत्पादन शुल्क विभाग, ऊर्जा आणि वित्त विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत साखर उद्योगांसंबंधित इतर विविध विषयांवर चर्चा झाली. शेतकरी कर्जबाजारी होऊ नये यासाठी शेती क्षेत्रात शाश्वत प्रयत्न झाले पाहिजेत. कर्जमाफी हा अंतिम उपाय नव्हे तर अनेक उपायांपैकी तो एक उपाय आहे असं सांगून भांडवली गुंतवणूक वाढवून शेती शाश्वततेकडे नेणं, नवीन शेती तंत्रज्ञानाचा वापर करणं याद्वारे कृषी उत्पादकता वाढवून शेतकऱ्यांना अधिक नफा मिळवून त्यांनी काढलेलं करण्यावर भर देणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. मी मुख्यमंत्री बोलतोय संकल्प शाश्वत शेतीचा या विषयावर दूरदर्शनच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेशी संवाद साधत शेतकऱ्यांनी त्यांनी उत्तरं दिली.
थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. त्यामुळे अवजारं खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही, अशी माहितीही त्यांनी दिली. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयातर्फे हा कार्यक्रम झाला. उद्या संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी या कार्यक्रमाचं पुनःप्रक्षेपण होणार आहे.
शंभर एकर जमीन आणि वीस शेतकरी जर एकत्रित आले तर सरकारच्या सगळ्या योजना या त्या शेतकऱ्यांना आम्ही देऊ. यातनं छोटा शेतकरी जो आहे, या शेतकऱ्याला आज आपण बघितलं तर यांत्रिकीकरण त्याला परवडत नाही. एक शेतकरी एवढं सगळं घेऊ शकत नाही. पण समूह शेतीला जर सगळे पैसे आपण त्या ठिकाणी दिले, सगळ्या योजना दिल्या, तर त्यातनं उत्पादकता वाढवण्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा ते घेऊ शकतील. आणि म्हणून अशा प्रकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून हे परिवर्तन करायचा आपण प्रयत्न करतोय.
इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र सुरक्षित असून ती फेरफार करता येण्याजोगी नाहीत. या यंत्रांच्या निर्मितीच्या वेळी निर्माताही त्यात फेरफार करू शकणार नाही, असं निवडणूक आयोगानं आज स्पष्ट केलंय. ही यंत्र विश्वासार्ह नसल्याचा आरोप आयोगानं पुन्हा एकदा फेटाळलाय. यंत्रांसंदर्भात वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचं आणि शंकांचं निराकरण आयोगानं सार्वजनिक केलं. बटन दाबण्यासंदर्भात केलेलं कोणतंही गैरकृत्य हे यंत्र शोधू शकतं असं सांगून हे यंत्र हॅक करणं शक्य नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. ईव्हीएम यंत्र संगणकाद्वारे नियंत्रित नसून इंटरनेट अथवा इतर कोणत्याही नेटवर्कशी जोडलेली नाहीत, त्यामुळे रिमोट उपकरणांद्वारे हॅक करण्याची कोणतीही शक्यता नसल्याचंही निवडणूक आयोगानं म्हटलंय. भारतात शरिया अर्थात व्याजमुक्त इस्लामिक बँकिंग सुरू करण्यासाठी कोणतीही कालमर्यादा निश्चित केली नसल्याचं रिझर्व्ह बँकेनं स्पष्ट केलंय. शरिया अर्थात इस्लामिक बँकिंगमध्ये ठेवीवर व्याज घेणं तत्वांच्या विरोधात आहे. पारंपरिक बँकांमध्ये शरियाशी निगडीत बँकिंग सेवा कक्ष टप्प्याटप्प्यानं सुरू करण्याचा रिझर्व्ह बँकेचा प्रस्ताव होता. मात्र अशा प्रकारची कोणतीही पावलं उचलण्यात आली नसल्याचं रिझर्व्ह बँकेनं माहितीच्या अधिकारांतर्गत केलेल्या विचारणेला उत्तर देताना म्हटलंय. मात्र या संदर्भातल्या तांत्रिक, नियामक आणि कायदेशीर बाबींचा अभ्यास रिझर्व्ह बँकेनं स्थापन केलेल्या आंतरविभागीय गटानं केला असून त्याबाबतचा अहवाल या गटानं सरकारला सादर केल्याचं रिझर्व्ह बँकेनं म्हटलंय. गोरक्षक गटांकडून होत असलेल्या हिंसाचाराची निंदा करतानाच गोहत्या थांबवण्यासाठी देशपातळीवर गोहत्या बंदी कायदा असावा अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी असल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत महावीर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. हिंसाचारामुळे मूळ कारणांची बदनामी होते असंही ते म्हणाले. गोहत्या हा दुर्गुण असून तो हटवलाच पाहिजे असं भागवत म्हणाले. गो संरक्षणाबाबतच्या प्रयत्नांना अधिक गती देतानाच कायद्याचं आणि संविधानाचं पालन करत अधिकाधिक लोकांना या मोहिमेत सहभागी करून घेण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली.
पूर्ण भारतवर्ष में गोवंश हत्या बंदी हो, ये हमारी इच्छा है।
अब बंदी हो यानी उसका कानून हो, ये बात सरकार के अधीन है. कई राज्य सरकारों ने, जहां संघ के स्वयंसेवक है सरकारों में, वो कानून लाया है. हमारी इच्छा है पूरे भारतवर्ष के लिए कानून बने.
अहिंसात्मक प्रयत्न या संदर्भातल्या कायद्यात बदल घडवून आणण्यासाठी सहाय्यक ठरतील, असंही भागवत म्हणाले. रेल्वेचं दुपदरीकरण, विद्युतीकरणाला प्राधान्य देत असल्याचं सांगून यामुळे आर्थिक विकासाला चालना मिळणार असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलंय. रत्नागिरीजवळ सौदल रेल्वे स्थानकाचं रिमोटद्वारे उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. देशविदेशातल्या वित्त संस्था रेल्वेमध्ये गुंतवणुकीसाठी तयार असून याद्वारे रेल्वे अनेक प्रकल्प राबवत आहे. येत्या काळात देशाच्या एकूण विकासातला मोठा हिस्सा रेल्वेचा असेल, असं ते म्हणाले. खेड, संगमेश्वर, रत्नागिरी आणि लांजा इथं रेल्वेनं सुरू केलेल्या पी आर एस सिस्टीमचं उद्घाटनही प्रभू यांनी केलं. कोकण रेल्वेच्या विद्युतीकरणासाठी चार हजार कोटी रुपये मंजूर झाले असून हे काम लवकरच सुरू होणार असल्याचंही ते म्हणाले. मेंगलोर ते बेंगलोर रेल्वेचं लोकार्पण आज करण्यात आलं. झपाट्यानं बदलणाऱ्या जगामध्ये सर्वच क्षेत्रात आगेकूच करायची असेल तर भारतातही आंतरराष्ट्रीय दर्जाची विद्यापीठं उभी करावी लागतील. त्यासाठी आवश्यक संरचना उभी करतानाच नवतंत्रज्ञान आणि निधी उभारणीच्या दृष्टीनं केंद्र सरकारनं महत्त्वपूर्ण योजनांना सुरुवात केली आहे. वीस विद्यापीठं नामवंत राष्ट्रीय विद्यापीठं व्हावीत म्हणून कार्यक्रम हाती घेतला आहे, असं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. ते आज पुण्यात उच्च शिक्षणाच्या आंतरराष्ट्रीयीकरणाचं बदलतं स्वरूप या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन करताना बोलत होते. ज्ञानाधारित समाज आणि अर्थव्यवस्था निर्माण करण्यासाठी उच्च शिक्षणाकडे सर्वाधिक लक्ष दिलं जात आहे. उच्च शिक्षणाला आवश्यक असलेला निधी मोठ्या प्रमाणात देण्यात यावा यासाठी वित्त महामंडळ स्थापन करण्यात आलं आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. राजकारण म्हणजे विकासकारण आणि राष्ट्रकारण असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. पिंपरी इथल्या डी वाय पाटील विद्यापीठात झालेल्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. इलेक्ट्रिकवर मोटर चालवण्याचा प्रयोग इस्रो करत आहे. त्याचबरोबर इथेनॉल आणि मिथेनॉलवर आधारित वाहन चालवल्यास प्रदूषणाला आळा घालायला मदत होईल, असंही ते म्हणाले. नाविन्य, तंत्रज्ञान, विज्ञान, संशोधन, मेक इन इंडिया या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी असून त्यावर आपलं भविष्य अवलंबून आहे. त्यामुळे देशातला शेतकरीही यापुढच्या काळात वीज आणि इंधन निर्मिती करेल आणि या दिशेने वाटचाल चालू आहे, असं ते म्हणाले. ज्येष्ठ शास्त्रज्ञ ए एस किरण कुमार यांना डॉक्टर ऑफ सायन्स तर शिवयोग गुरु अवधूत शिवानंद आणि वारणा सहकारी उद्योग समूहाचे प्रमुख विनय कोरे यांना डिलीट ही पदवी यावेळी प्रदान करण्यात आली. विद्यापीठाचे कुलगुरू doctor P D Patil, R N Razdan यावेळी उपस्थित होते.
राज्यात राबवण्यात येणाऱ्या उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियानांतर्गत राज्यातल्या दोन लाख शेतकऱ्यांना कृषी खात्यातर्फे प्रशिक्षण देण्यात येणार असून त्यांना शेतीविषयक आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देण्यात येणार आहे. मागेल त्या शेतकऱ्याला कृषी अवजारं, यंत्र, ठिबक सिंचन आदी कृषी साहित्याची अनुदानरूपी मदत या योजनेअंतर्गत देण्यात येईल. पेरणीसाठी खतं आणि बी बियाण्यांचा पुरवठाही शेतकऱ्याला अनुदानावर करण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी दिली. पश्चिम विदर्भातल्या कृषी विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यशाळेत मार्गदर्शन करताना ते आज बोलत होते.
आणि म्हणून कृषी विभागानं सुद्धा एक नवीन योजना या राज्याच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही सुरू केलेली आहे. उन्नत शेती समृद्ध शेतकरी हे त्या योजनेचं नाव आहे. याच्या माध्यमातून वर्षभर आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे. त्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. शेतकऱ्याचं उत्पादन दुप्पट झालं पाहिजे, म्हणजे उत्पन्ना खर्चाच्या पेक्षा उत्पादन खर्चापेक्षा त्याचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, कर्जापेक्षा दुप्पट झालं पाहिजे, असा हा या योजनेचा गाभा आहे.
शेतकरी समृद्ध व्हावा, त्याच्या उत्पन्नात वाढ व्हावी या उद्देशानं उन्नत शेती समृद्ध शेतकरी अभियान राज्यात राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांपर्यंत हे अभियान कशाप्रकारे पोहोचवावं यासाठी फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली कृषी विभागानं ही कार्यशाळा घेतली. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कृषी कर्मचाऱ्यांचा यावेळी मंत्र्यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या घडीपत्रिकेचं विमोचनही यावेळी करण्यात आलं. शासनानं शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव म्हणजेच उत्पादन खर्च आणि पन्नास टक्के नफा, साठ वर्षांवरच्या शेतकऱ्यांना पेन्शन, संपूर्ण कर्जमुक्ती, शेतमालावरील निर्यातबंदी उठवणं, शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावं या प्रमुख मागण्यांबाबत शासनानं महिनाभरात निर्णय घ्यावा, अन्यथा संपावर जाण्याचा निर्णय नांदेड जिल्ह्यात अर्धापूर इथं झालेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. एक ते सात जूनपर्यंत दूध, भाजीपाला आणि कुठलंही शेती उत्पादन बाजारात येणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला.
एक जून ते सात जून या दरम्यान शेतकरी आपला शेतामध्ये पिकवलेला कुठलंच अन्नधान्य, भाजीपाला, दूध मार्केटमध्ये नेऊन विकणार नाही. आणि सात जूनला मृग नक्षत्र जो शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्या दिवशी शेतकरी क्रांती मोर्चा नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील दहा लाख शेतकऱ्यांचा निघेल. आणि त्यानंतर सात जूनच्या पर्यंत जर ही मागणी मान्य झाली नाही शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांना शेतीमालाला हमीभाव ही जर आणि कर्जमुक्ती शंभर टक्के हे जर मान्य नाही झालं तर त्या दिवसापासून आम्ही सर्व शेतकरी जे शेती शेतकरी म्हणून आम्ही सेवा देतो, कर्ज आम्ही शेती म्हणून जे शेती शेतामध्ये पेरणी करतो, शेतात काम करतो, ते शंभर टक्के आम्ही बंद करणार आहोत.
तर या ठिकाणी आम्हाला जेवढं लागतं, आमच्या कुटुंबाला जेवढं लागतं तेवढंच आम्ही पिकवू, किंबहुना जर जास्त पिकवलं तर आम्ही साठवून ठेवू आणि ही विपणन व्यवस्था मोडीत काढून आम्ही आमची आंतरप्रवाही विपणन व्यवस्था तयार करू, जिथे दलालाची गरज पडणार नाही किंवा शासनाची पडणार नाही. दूध बंद केलं जाईल, भाजीपाला बंद केला जाईल, सर्व अन्नधान्य बंद केलं जाईल.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाल्यांना मदत करण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी पुढे यावं असं आवाहन अभिनेता तसंच नाम फाउंडेशनचे संस्थापक मकरंद अनासपुरे यांनी केलं. परभणी इथं आज डॉक्टर हुलसुरे फाउंडेशनच्या वतीनं आत्महत्याग्रस्त कुटुंबातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच त्यांना नीट या परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं तेव्हा ते बोलत होते. विद्यार्थ्यांनी अपयशाला खचून न जाता एक ध्येय निश्चित करून परिश्रम करावेत असा सल्ला त्यांनी दिला. समाजातल्या हुंडा, स्त्रीभ्रूण हत्या आदी कुप्रथांवर आळा घालण्यासाठी युवकांनी पुढाकार घेण्याचं आवाहनही त्यांनी केलं. या कार्यक्रमाला विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इजिप्तमधल्या तांता आणि अलेक्झांड्रिया या शहरात आज झालेल्या बॉम्बस्फोटात छत्तीस जण ठार तर एकशे चाळीस जण जखमी झालेत. इजिप्तमधील ख्रिश्चन पाम संडे साजरा करण्यासाठी कॉप्टिक चर्चमध्ये आले असताना झालेल्या स्फोटात पंचवीस जण मृत्युमुखी पडले तर एकाहत्तर जण जखमी झाले. दुसऱ्या स्फोटामध्ये अकरा जण ठार तर सहासष्ट जण जखमी झाल्याची माहिती तिथल्या आरोग्य मंत्रालयानं दिली आहे. ईस्टर संडेच्या आदल्या रविवारी पाम संडे साजरा केला जातो. याआधी इजिप्तमध्ये ख्रिश्चन समुदायाला दहशतवाद्यांनी लक्ष्य केलं होतं. भगवान महावीरांचं जनकल्याण पर्व असलेला महावीर जयंती हा दिवस अहिंसा दिवस म्हणून जागतिक स्तरावर साजरा केला जावा याकरता सामूहिक प्रयत्न करण्याचं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. मुंबईत भारत जैन महामंडळाच्या वतीनं कल्याणक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला जैन आचार्य पद्मानंद महाराज, आचार्य मुनी महेंद्र कुमार, आमदार राज पुरोहित आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्यात आज भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. जिल्ह्यात अनेक ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्यात आल्या. नाशिक जिल्ह्यातील जैन तीर्थक्षेत्र मांगीतुंगी इथं भगवान महावीरांची जनकल्याण पालखी काढण्यात आली. त्यानंतर एकशे आठ फूट उंच भगवान महावीर यांच्या मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. आज सकाळी नाशिकच्या महापौर रंजना भानसी यांच्या उपस्थितीत कौस्तुभ मेहता यांच्या हस्ते म्हसरूळ गंजपथा मंदिरात ध्वजारोहण होऊन मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बेटी बचाव आणि गोधन वाचवण्यासंबंधीचे चित्ररथ होते. नागपुरातही दिगंबर जैन परिवार मंदिर ट्रस्ट नागपूरच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. तसंच भगवान महावीरांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं.
जळगावातही जैन बांधवांनी सकाळी भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. या शोभायात्रेत अहिंसेचा आणि एकतेचा संदेश देण्यात आला. बालगंधर्व खुलं नाट्यगृह इथं रक्तदान शिबिराचं आयोजनही करण्यात आलं. यासह इतर अनेक ठिकाणी सामाजिक संस्थानांच्या वतीनं व्याख्यानं, नेत्रदान तसंच अवयवदान संकल्प शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. औरंगाबाद इथं सकल जैन समाजाच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत सर्व पंथाचे एक्क्याऐंशी साधुसंत सहभागी झाले. विविध सामाजिक विषयांवर आधारित चलचित्र देखावे त्यात प्रस्तुत करण्यात आले. कोल्हापुरात भगवान महावीर जयंतीनिमित्त समस्त दिगंबर श्वेतांबर जैन समाजाच्या वतीनं शहराच्या मुख्य मार्गावरून पालखी आणि रथयात्रा काढण्यात आली. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. Women's hockey world league semifinal स्पर्धेसाठी भारतीय महिला हॉकी संघानं आपलं स्थान निश्चित केलं. ही स्पर्धा येत्या जूनमध्ये होणार असून विश्वचषक महिला हॉकी स्पर्धेसाठी ही पात्रता फेरी असेल. कॅनडात वेस्ट व्हॅन्क्युअर इथं सुरू असलेल्या वर्ल्ड लीग राऊंड टू या स्पर्धेत अंतिम फेरीत पोहोचल्यानं भारतीय महिला संघाला हे स्थान पक्क करता आलं. आजच्या सामन्यात भारतानं बेलारूसला चार शून्य असं पराभूत केलं असून आजच रात्री चिली विरुद्ध भारताचा अंतिम सामना होईल. हवामान. राज्यात आज अनेक ठिकाणी तापमानाचा पारा चढाच राहिला. विदर्भात अकोला, अमरावती, ब्रह्मपुरी, नागपूर, यवतमाळ इथं चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासात राज्यातलं हवामान पूर्णतः कोरडं राहणार असून कमाल तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसची वाढ होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल छत्तीस, किमान वीस अंश सेल्सिअस, नागपूर बेचाळीस आणि चोवीस, पुणे एकोणचाळीस आणि अठरा, औरंगाबाद चाळीस आणि बावीस, नाशिक एकोणचाळीस आणि सोळा, कोल्हापूर एकोणचाळीस आणि चोवीस, रत्नागिरी तेहतीस आणि बावीस, सोलापूर बेचाळीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस, किमान तेवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. डिजिधन योजनेअंतर्गत भाग्यवान ग्राहक आणि व्यापाऱ्यांसाठीच्या योजनांची सोडत राष्ट्रपतींच्या हस्ते जाहीर. भारत के वीर या पोर्टल आणि मोबाईल ॲपचा केंद्रीय गृहमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. शूरवीर आणि शहीदांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करता येणार. श्रीनगर लोकसभा पोटनिवडणुकीदरम्यान हिंसक घटना, सहा जण मृत्युमुखी.
साखर उद्योगापुढच्या समस्या सोडवण्यासाठी शासन सकारात्मक, मुख्यमंत्री पंधरा दिवसात धोरण तयार करणार. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र सुरक्षित आणि फेरफार करता येण्याजोगी नाहीत, निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. भारतात शरिया अर्थात व्याजमुक्त इस्लामिक बँकिंग सुरू करण्यासाठी कोणतीही कालमर्यादा निश्चित नाही, रिझर्व्ह बँक. गोहत्या थांबवण्यासाठी देशपातळीवर गोहत्या बंदी कायदा असावा अशी हिंदुत्ववादी संघटनांची मागणी असल्याचं मोहन भागवत यांचं प्रतिपादन. सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि women's hockey world league semifinal स्पर्धेसाठी भारतीय महिला संघाचं स्थान निश्चित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. लहान मुलं म्हणजे खरं तर कुतूहलानं भरलेलं मनच. त्यांच्या कुतूहलाला मोकळी वाट करून दिल्यानंच तर त्यांची खऱ्या अर्थानं जडणघडण होत असते. मात्र त्यासाठी केवळ अभ्यास आणि परीक्षा केंद्री मनोवृत्तीत न अडकता मुलांना साहित्य, कला, क्रीडा आणि निसर्गाच्या खऱ्याखुऱ्या विश्वाचा अनुभव देणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगानं बालमनावरील संस्कार आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत कला, क्रीडा, साहित्य आणि निसर्गाचं महत्त्व याविषयी आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी ज्येष्ठ बालसाहित्यिक अनंत भावे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.